श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 11. ओंब्या घेण्याची अनुज्ञा. एके दिवशी सर्वज्ञांना रात्रीचा पूजावसर झाल्यानंतर सर्वज्ञ गंगेपलीकडे शेतावर गेले. धनुष्याकार चंद्र प्रकाशत होता. ओंब्या झालेल्या पाहिल्या आणि भट्टोबासांनी विचारले, ओंब्या झाल्या आहेत तरी घ्याव्या जी? सर्वज्ञ गप्प होते. पुन्हा भट्टोबासांनी विचारले, ओंब्या झाल्या आहेत तरी घ्याव्या जी? सर्वज्ञ म्हणाले, झाल्या नाही की? जी जी, झाल्या आहेत. सर्वज्ञ म्हणाले, निवडून निवडून घ्या. मग भट्टोबास व नाथोबा निवडू लागले. सर्वज्ञ पुढे गेले. तेथे माचा होता, त्यावर सर्वज्ञ चढले. तेथे असलेली गोंफण हातात घेतली. जा भोरडिये, जा भोरडिये असे म्हणत गोंफण फिरवली. दोन वेळ गोंफणीने दगड फेकले तेव्हा चंद्र मावळला. सर्वज्ञ माच्यावरून उतरून चालू लागले. कपारीजवळ आले आणि वादळ सुटले. सर्वज्ञ कपारीत आसनावर बसले. लखुदेवाने सर्वज्ञांजवळ आडवे उपरणे धरले. तेव्हा भट्टोबासांनी आरोळी दिली, लखुदेवा, लखुदेवा. आणि लखुदेवाने साथ दिली, नागदेवा, नागदेवा. हे सर्वज्ञ येथे आहेत. भट्टोबास ओंब्या घेऊन आले तेव्हा वादळ कमी झाले. सर्वज्ञ म्हणाले, ओंब्या का नाही भाजत? कशाने भाजू जी, विस्तव नाही. यावर सर्वज्ञ म्हणाले, जा गुंफेतून घेऊन या. तो पहा, पलीकडे गुंतलेला दिवा तेवताना दिसत आहे. मग भट्टोबास गेले आणि विस्तव घेऊन आले. भट्टोबासांसोबत औसा आली. तेव्हा सर्वज्ञ मरगजेच्या देवळाकडे गेले. तेथे सर्वज्ञ आसनावर बसले. औसा आली, दंडोते घातले, श्रीचरणा लागली. मग सर्वज्ञ औसाला म्हणाले, नायका, आम्ही मरगजेला बोलायला लावले तर बोलेल? औसा म्हणाली, बोलेल जी. मग सर्वज्ञ गुंफेकडे गेले. भट्टोबास ओंब्या भाजून घेऊन आले. बाईसाने ओंब्या चांगल्या स्वच्छ केल्या, कोवळ्या कोवळ्या निवडल्या, वाट्यांमध्ये घातल्या, साखर घातली, सर्वज्ञांना दिल्या. सर्वज्ञांनी थोडेसे खाऊन बाकी सर्व भक्तजनांना प्रसाद दिला. सर्वज्ञांचे जेवण झाले. गुन्हा केला, पानाचा विडा घेतला. मग सर्वज्ञ झोपले. भक्तजनांनी ओंब्या पोटभर खाल्ल्या. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.